लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर Shivner Prime घेऊन येत आहे एक विशेष कार्यक्रम, मी खासदार बोलतोय.
नमस्कार, मी अभय वारुळे. आपण पाहतात Shivner Prime आणि शिवनेर प्राईमचा विशेष कार्यक्रम मी खासदार बोलतोय मध्ये तुमचं स्वागत. भारतामध्ये एकीकडे एक परिस्थिती निर्माण झाली, भारत आणि पाकिस्तानचे जे संबंध आहेत ते बिघडत चाललेत, युद्धजन्य परिस्थिती आपल्या भारतामध्ये निर्माण झाली आहे. पण भारतामध्ये अजून एक महत्त्वाचा प्रश्न जो समोर येतोय ते म्हणजे सर्वात महत्त्वाची भारताच्या भवितव्यासाठी जी महत्त्वाची निवडणूक आहे ती लोकसभेची निवडणूक. आणि या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आपण आज शिरूर लोकसभा मतदारसंघ याविषयी थोडीशी जाणून घेणार आहोत, कारण शिरूर लोकसभा मतदारसंघ हा देशामध्ये फार महत्त्वाचा ठरला आहे. त्याचं कारण सुद्धा तसंच आहे. ह्या सर्व गोष्टी एकंदरीत आपण जाणून घेणार आहोत. आज आपल्याबरोबर या कार्यक्रमानिमित्तानं शिरूर लोकसभा मतदारसंघावरती विशेष असं बोलण्यासाठी आपल्यासोबत आहेत आज ॲडव्होकेट कुलदीप नलावडे, त्याचबरोबर प्राध्यापक अशफाक पटेल जे शिवनेर प्राईमचे मुख्य संपादक आहेत. या सर्वांबरोबर आज आपण चर्चा करणार आहोत. तर माझा पहिलाच प्रश्न असा आहे की तुम्हाला की शिरूर लोकसभा मतदारसंघ या संघाची एक पार्श्वभूमी आहे, त्यामध्ये असणारे विधानसभेचे आमदार असतील, नेते मंडळी असतील, त्याचबरोबर त्यामध्ये असणारे अनेक विधानसभेचे गट असतील. हे सर्व गट इथून मागची लोकसभा आणि आत्ताची लोकसभा या लोकसभेतला असणारा पार्श्वभूमीचा फरक काय आहे?
प्रथमतः मला या स्टुडिओमध्ये आपण बोलवलं आणि बोलण्याची संधी दिली याबद्दल मी शिवनेर प्राईमचे विशेष आभार व्यक्त करतो. आता जो विषय आहे की लोकसभेची निवडणूक येऊ घातलेली आहे आणि ती इतकी महत्त्वपूर्ण का झाली असावी, तर याचं महत्त्वाचं कारण असं आहे की भाजप सरकारने जो प्रचाराचा मुख्य मुद्दा बनवला तो पहिला मुद्दा असा होता की छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने तो प्रचार सुरू करण्यात आला आणि या प्रचाराची सुरुवात या प्रचाराची सुरुवात ज्या मतदारसंघातनं होते तो शिवजन्मभूमी जुन्नर तालुका हा शिरूर लोकसभेमध्ये मोडतो.
बरोबर.
अनेक ऐतिहासिक, राजकीय, सामाजिक सर्व विविध अंगाने महत्त्वपूर्ण असणारा जो काही भाग आहे तो या शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये मोडतो. आता हा शिरूर मतदारसंघ इतका महत्त्वाचा का झालेला आहे, तर देशामध्ये ज्याप्रमाणे दोन हजार चौदाला लोकसभेमध्ये भाजपचे एक हाती सरकार आले त्याप्रमाणे आता येईल अशी शाश्वत गॅरंटी कुणाला वाटत नाही. अनेक प्रसंगामध्ये त्रिशंकू येईल, एकालाच कदाचित पूर्ण बहुमत मिळणार नाही. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये प्रत्येक मतदारसंघ हा महत्त्वाचा प्रत्येक पक्षांसाठी असेल. हा मतदारसंघ याच्यापूर्वीच्या काळामध्ये Shivsena च्या ताब्यात आहे आणि Shivsena नं याच्यावर निर्विवाद असं वर्चस्व गाजवलेलं आहे. हा या मतदारसंघाचा महत्त्वपूर्ण असा भाग आहे.
सहा आमदार हे महाराष्ट्र पातळीवर काम करतात आणि त्यांच्यामधून एक प्रतिनिधी म्हणून केंद्रामध्ये एक खासदार म्हणून काम करतो. पण अनेक वेळा परिस्थिती अशी पाहिली आहे की खाली चित्र वेगळं असतं आणि केंद्रामध्ये चित्र वेगळं असतं. मग शिरूर लोकसभेचं असणारी ती खासियत आहे की ज्यावेळेस खेड लोकसभा मतदारसंघ होता, त्यानंतर शिरूर झाला, दोन हजार नऊची परिस्थिती, दोन हजार चौदाची परिस्थिती, ह्या सगळ्या एकंदरीत परिस्थिती पाहिल्या तर तळामध्ये आम्हाला सत्ता काबीज करता येत नाही, केंद्रामध्ये मात्र आमचा असणारा प्रतिनिधी जातो. मग त्यावेळेस शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये तळामध्ये काय परिस्थिती आहे?
ती आम्हाला समजून सांगा तुम्ही.
आता यातली मुख्य बाब अशी आहे की जो आजचा शिरूर मतदारसंघ आहे तो दोन हजार चार साली खेड लोकसभा मतदारसंघ नावाने ओळखला जायचा.
हम्म. बरोबर.
तर या खेड मतदारसंघामध्ये किंवा इतरही सगळ्या विधानसभेच्या मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचं तुलनेनं वर्चस्व होतं. प्रत्येक बालेकिल्ला म्हटलं तरी काही हरकत नाही, राष्ट्रवादीचा तो बालेकिल्ला जरी मानला तरी हरकत नाही, परंतु या बालेकिल्ल्यामध्येच दोन हजार चार साली राष्ट्रवादीचे बंडखोर उमेदवार आणि Shivsena चे उमेदवार म्हणून उभे राहिलेले शिवाजी आढळराव पाटील हे पहिल्यांदा निवडणूक लढले. त्या निवडणुकीमध्ये दोन हजार चार साली राष्ट्रवादीचे अशोक मोहोळ हे उमेदवार होते आणि जनतेला, सर्वसामान्य जनतेला माहीत नसलेला चेहरा, मौनी चेहरा अशी त्यांची एक प्रचार प्रचाराची एक भाग बनवला गेला व नवा चेहरा नवी संधी असं आढळराव पाटलांचं वर्णन करून निवडणुकांमध्ये प्रचार केला गेला. साहजिकच लोकांनी याला प्रतिसाद दिला आणि बंडखोर जरी असले, मूळचे राष्ट्रवादी जरी असले तरी Shivsena तिकिटावर पहिल्यांदा शिवाजी आढळराव पाटील हे निवडून आले. निवडून आल्यानंतर त्यांनी अनेक आश्वासनं दिली, अनेक प्रकल्प दाखवले, अनेक जनतेमध्ये अनेक मतं मांडली का या या मुद्द्यांमध्ये मला काम करायची इच्छा आहे आणि मी ते करणार आहे, करून दाखवणार आहे. परंतु दोन हजार चार ते नऊच्या काळामध्ये विशेष प्रभाव कामांच्या बाबतीत म्हणशाल तर तो तितकासा दिसून आलेला नाही. परंतु एक जमेची बाजू अशी होती की शिवाजी आढळराव पाटील म्हणजे सर्वांना समावेशक चेहरा, कुणीही आलं, कोणत्याही पक्षाचं असलं तरी पण ते आढळराव पाटलांपर्यंत पोहोचू शकत होतं, आढळराव पाटलांबरोबर काम करू शकत होतं, कामं करून घेऊ शकत होतं. या एका मुद्द्यावर त्यांचा जनसंपर्क दांडगा वाढला, सर्वसामान्य नेत्यांपर्यंत, कार्यकर्त्यांपर्यंत आणि जनतेपर्यंत ते पोहोचू शकले. त्यामुळे दोन हजार चारच्या नंतर येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्यांना यशाची खात्री निर्माण झाली.
तर आपल्यासोबत आज या कार्यक्रमामध्ये शिवनेर प्राईमचे मुख्य संपादक अशफाकजी पटेल आपल्यासोबत आहे. आणि अशफाकजी पटेल, माझा पहिलाच प्रश्न तुम्हाला आहे की दोन हजार दोन हजार चार साली जो शिरूर लोकसभा मतदारसंघ होता, जो पूर्वीचा, त्याची पार्श्वभूमी नेमकी काय होती?
या प्रश्नावर मी प्रेक्षकांना या कार्यक्रमाच्या निमित्ताने एक आवाहन करेल की हा शिवनेर प्राईमच्या माध्यमातून जो कार्यक्रम आपण घेतलेला आहे की मी खासदार बोलतोय, या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण लोकसभा जी काय आपली आहे त्या लोकसभेचा आढावा घेण्याचा आपण प्रयत्न करतोय. तर या निमित्तानं आपण हा कार्यक्रम आवर्जून पाहावा आणि आपले जे काय फीडबॅक्स आहेत ते आपण याच्यावर द्यावेत. त्याचबरोबर आपला जो काय पहिला प्रश्न आहे की दोन हजार चारची पार्श्वभूमिका होती, या लोकसभा मतदारसंघाची दोन हजार चारची पार्श्वभूमी जर पाहायची झाली तर दोन हजार चार हा या काळात हा लोकसभा मतदारसंघ हा खेड लोकसभा मतदारसंघाने जाणला जायचा. आणि त्यावेळेस जर विचार करायचा झाला तर त्यावेळी जी काय लढत झालेली होती ती लढत प्रामुख्यानं राष्ट्रवादी विरुद्ध Shivsena अशी झालेली होती. आणि या लढतीमध्ये राष्ट्रवादीचे उमेदवार अशोक मोहोळ विरुद्ध राष्ट्रवादीचे बंडखोर उमेदवार शिवाजी आढळराव पाटील यांच्यामध्ये ही लढत झालेली आपल्याला पाहायला मिळते. आणि त्या काळात जर पाहि पाहायचं झालं तर प्रामुख्यानं एक मौनी खासदार, एक माहिती नसलेला चेहरा अशी त्या काळात प्रचार केला गेला आणि त्यांच्याविरुद्ध शिवाजीराव आढळराव पाटील हा एक नवा चेहरा, नवं नेतृत्व म्हणून पुढं आलं आणि त्या माध्यमातून ही निवडणूक त्या काळात लढली गेली. आणि त्यावेळी जर पाहायचं झालं तर साधारणतः वीस हजार आठशे दहा मतांनी त्या ठिकाणी Shivsena राष्ट्रवादीच्या बंडखोर उमेदवाराला तिकीट देऊन त्या ठिकाणी निवडून आणलं. आणि अशी पार्श्वभूमी प्रामुख्यानं आपल्याला या दोन हजार चार साली खेड लोकसभा मतदारसंघाची आपल्याला पाहता येईल.
दोन हजार चार सालची खेड लो लोकसभा मतदारसंघाची पार्श्वभूमी होती. मला कुलदीप सर तुमच्याकडे वळायचे की या पार्श्वभूमीनंतर शिरूर लोकसभा मतदारसंघ निर्माण कसा झाला, ती दोन हजार नऊची जी पार्श्वभूमी होती ती नेमकी काय होती?
निवडणूक आयोगाच्या धोरणाप्रमाणे दोन हजार आठ साली मतदारसंघाचं पुनर्बांधणीचं काम झालं, पुनर्रचना करण्यात आली आणि यामध्ये जो जुना खेड लोकसभा मतदारसंघ होता त्याला शिरूर लोकसभा मतदारसंघ हे नाव देण्यात आले. आता दोन हजार नऊ साली शिरूर लोकसभा मतदारसंघ नव्याने अस्तित्वात आला.
हम्म.
त्याचे पहिलीच निवडणूक पहिलाच पहिल्याच निवड निवडणुकीचा कालखंड तयार झाला.
बरोबर.
या निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा तीच तशीच लढत निर्माण झाली की राष्ट्रवादी विरुद्ध Shivsena, कारण त्याही वेळेस राष्ट्रवादी आणि काँग्रेसची आघाडी एकत्र आघाडी होती आणि भाजप आणि शिवसेनेची युती होती, त्यामुळे मुख्य लढत ही राष्ट्रवादी आणि शिवसेनेमध्ये होती. आता राष्ट्रवादीच्या उमेदवारांमध्ये विलास विठोबा लांडे, मूळतः भोसरीचे पहिले आमदार, हे त्यावेळेस लोकसभेचे उमेदवार म्हणून उभे राहिले होते. दरम्यानच्या काळामध्ये या महाराष्ट्राचं मोठं नेतृत्व, त्याचप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा अध्यक्ष माननीय शरदचंद्रजी पवार देखील ही निवडणूक या मतदारसंघातनं लढतील अशा शक्यता वर्तवल्या जात होत्या. परंतु त्यांनी त्यावेळेस या मतदारसंघात लढण्याच्या ऐवजी नव्याने निर्माण झालेल्या माढा मतदारसंघामध्ये निवडणूक लढवली आणि पर्यायानं विलास विठोबा लांडे विरुद्ध शिवसेनेचे त्यावेळेचे विद्यमान खासदार शिवाजी आढळराव पाटील यांच्यामध्ये मुख्यत्वे ती लढत झाली. या लढतीमध्ये देखील जी निवडणूक झाली त्याच्यामध्ये विकासाचे मुद्दे असतील, अन्य मुद्दे असतील किंवा शरद पवारांनीच माघार घेतली या मुद्द्यांवर निवडणूक झाली आणि या निवडणुकीमध्ये शिवाजी आढळराव पाटील यांनी नेतृत्वाची क जी कणक म्हणतो आपण, नेतृत्व नेतृत्व करण्याची जी क्षमता आहे ती दाखवून त्यावेळेस विलास विठोबा लांडे यांना साधारणपणे एक लाख सत्याऐंशी हजार मतांनी मात दिलेली होती.
ज्यावेळेस शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादीचा पराभव झाला, मग खासदार शिवाजीराव आढळराव पाटील हे निवडून का आले?
आता याची मुख्यत्वे कारणं अशी आहेत की शिवाजी आढळराव पाटील यांचा दांडगा जनसंपर्क, सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचण्याची कला आणि जरी विरोधक असला तरी तो आपल्याकडे येऊ शकतो, काम करू शकतो, काम घेऊन आल्यानंतर ते काम होतं, अशी बनवण्यात आलेली प्रतिमा त्यांची ही त्यांच्या विजयाचं मुख्य कारण आहे. त्याचबरोबर जर तुम्ही बारकाईने बघितलं तर जरी राष्ट्रवादीचा बालेकिल्ला असला हा मतदारसंघातला भाग, तरी देखील जे काही स्थानिक नेते आहेत त्यांनी मात्र आपापल्या भागातले विधानसभा मतदारसंघ हे बांधून ठेवण्यामध्ये अधिक लक्ष दिलेलं होतं आणि त्याचाच फटका कुठंतरी विलास लांडे यांना बसला असावा. तसेच विलास लांडे हे काही त्या मतदारसंघावर पाच वर्ष काम करत नव्हते. ते ज्या म्हणजे ज्यांना जिथं निवडून यायचं आहे तर त्या मतदारसंघामध्ये सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचणं किंवा तिथपर्यंत जाऊन आपल्या कामाची चुणूक दाखवणं हे काम काही विलास लांडे यांच्याकडून त्यावेळेस झालेलं नव्हतं, कारण त्यांची उमेदवारी अत्यंत शेवटच्या क्षणी डिक्लेअर झालेली होती. त्यामुळे सामान्य माणसांपर्यंत न पोहोचलेला चेहरा, जे दोन दोन हजार चार साली प्रचार झाला की मोनी बाबा, त्याचप्रमाणे सामान्य नागरिकांना माहिती नसलेला चेहरा, याचीच थोडीफार अंशी पुनरावृत्ती ही दोन हजार नऊच्या निवडणुकीमध्ये आपल्याला दिसून आली आणि याचा फटका शंभर टक्के त्यावेळेस राष्ट्रवादीला बसला आणि Shivsena ला पुन्हा एकदा त्या मतदारसंघावर म्हणजे नव्याने निर्माण झालेल्या शिरूर मतदारसंघावर पहिला विजय आणि शिवाजी आढळराव पाटील यांचा खेडनंतर शिरूर मतदारसंघाच्या निमित्ताने दुसऱ्यांदा खासदार होण्यासाठीचा विजय हा या कालखंडात घडला.
मग घडला, पण त्यामध्ये नेमकी कारणं अशी कोणती होती जी छुपी कारणं होती ती अद्यापही सापडली नाही? जी
हा मतदारसंघच मुळात वैविध्यपूर्ण बाबींनी बांधला गेलेला आहे.
हो.
जर तुम्ही बा बारीक बघितलं तर शिवजन्मभूमीतनं सुरू होणारा हा मतदारसंघ जवळजवळ कात्रजच्या घाटामध्ये संपतो आणि कात्रजचा घाट दाखवण्याचा इतिहास हा काय आहे हे महाराष्ट्राला मी वेगळं काही सांगायची गरज नाही.
बरोबर. बरोबर.
आता या भागामधलं जे काही जे भाग येतात त्या प्रत्येक भागामध्ये उमेदवारांनी पोहोचणं, सर्वसामान्य नागरिकांच्या समस्येमध्ये एकरूप होणं, एकरस होणं हे जमण्यासाठी तेवढा कालावधी त्या उमेदवारांनी तिथं द्यायला हवा. तर तो विलास लांडे यांना देता आला नाही, कारण उमेदवारी ही आयत्या क्षणाची होती. तुलनेनं आढळराव पाटील मात्र छोट्या मोठ्या कार्यक्रमांच्या निमित्तानं मतदारसंघातील विविध उपक्रमांच्या माध्यमातून ते जनतेपर्यंत होते. त्याचप्रमाणे Shivsena चा देखील एक वेगळा प्रभाव या मतदारसंघावर मानणारा वर्ग असणारा जो काही भाग आहे, मानणारा वर्ग असणारा जो काही मतदार मतदार आहे तो देखील त्यांना निर्णायक क्षणी कामाला आला आणि आढळराव पाटलांचं जे काही यश आहे ते अत्यंत सुकर झालं असं म्हणायला काही हरकत नाही.